गुरु आणि शिष्याचं नातं मोठं विलक्षण. गुरुच्या उपकारांची फेड खरं तर करता येतच नाही, पण तरी काही ना काही स्वरूपामध्ये गुरुदक्षिणा देऊन शिष्य किंवा विद्यार्थी त्या ऋणातून काही अंशी तरी मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. अशाच एका अतिशय आगळ्या वेगळ्या गुरुदक्षिणेची ही कथा. लेखक प्रसाद नातू. श्रोते हो, अशाच छान छान विविध भावरसांच्या गोष्टी ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन ताजी कथा अपलोड झाली की तुम्हाला लगेच कळेल आणि कथा ऐकता येईल. तर ऐकूया कथा गुरुदक्षिणा. लेखक प्रसाद नातू. माझं बालपण खेड्यात गेलेलं. माझं गाव मांडगाव, जाम ते वर्धा रस्त्यावरचं गाव. वर्धा इथून 33 किलोमीटर दूर. मी लहान असताना फक्त सेवाग्रामपर्यंत म्हणजे 8 किलोमीटर डांबरी सडक आणि त्यानंतर 25 किलोमीटर कच्चा रस्ता. सेवाग्राम म्हणजे महात्मा गांधींच्या बापू कुटीसाठी प्रसिद्ध. सेवाग्रामला एक मेडिकल कॉलेज आहे आणि त्याला संलग्न असलेलं हॉस्पिटल. जवळपासचे सर्व पेशंट तिथेच उपचारासाठी येत असतात. माझं गाव मांडगाव या प्रसिद्ध सेवाग्रामपासून 25 किलोमीटरवर होतं. गावापासून 3 किलोमीटरवर वेणा नदी. नदी ओलांडली की शेडगाव लागत असे. शेडगाव फाटा हा नागपूर चंद्रपूर रस्त्यावर होता, पण शेडगावला जाण्यासाठी नदी ओलांडून जावं लागत असे. नदीवर तेव्हा पूल नव्हता. डिसेंबर जानेवारी महिन्यात कच्चा पूल तयार करीत असत. पावसाळ्यात तर डोंग्यात म्हणजे छोट्याशा नावेत बसूनच जावं लागे. पावसाळा संपला की कच्चा पूल तयार होईपर्यंत साधारण गुडघाभर पाण्यातून जावं लागे. असं हे माझं गाव. तेव्हा साधारण 2,500-3 हजार वस्तीचं. कापूस हेच मुख्य पीक. आंतरपीक म्हणून तूर घेत असत. काळी जमीन असल्याने आणि त्या भागात वेणा, बोर आणि धाम या 3 नद्या असल्याने पीक पाणी उत्तम होतं. तसे कास्तकार बऱ्यापैकी सधन होते. गावात 2-3 किराणा दुकानं, 2-3 कृषी सेवा केंद्र आणि ग्रामपंचायतीच्या ऑफिसच्या आसपास 2-3 पानटपऱ्या, 1-2 चहा कम हॉटेल जिथे आलू बोंडा, सामोसा, कचोरी आणि भजी मिळत असे. गावात खाजगी दवाखाने नव्हते, फक्त एक शासकीय दवाखाना होता.
माझ्या वडिलांची आणि काकांची अशी एकूण 30 एकर शेती होती. बाबा शेतीच करत असत. ते कुणाला लावायला वगैरे देत नसत. शेतीत उत्पन्न मिळतं पण स्वतः राबायला हवं असं त्यांचं म्हणणं. खरं तर ते तेव्हाचे MA English, पण पूर्वजांची जमीन दुसऱ्याला कसायला द्यायची आणि स्वतः कुणाकडे तरी नोकरी करायची या मताचे ते नव्हते. पण शेतीचा भरवसा नाही म्हणून काही शिक्षण असावं म्हणजे पोट भरता येईल तशीच वेळ आली तर, या उद्देशाने आणि शेतीत काही नवीन तंत्रज्ञान आलं तर आपल्याला माहीत व्हावं आणि उपयोग करता यावा म्हणून ते मांडगावच्या आजूबाजूला तरोडा, आष्टा, नांद्रा, देरडा, सुजातपूर अशी गावं होती. त्या भागात कारखानदारी नव्हती, फक्त कापसाचं पीक मोठ्या प्रमाणात असल्याने एक जिनिंग मिल होती. जिनिंग मिल नागपूरचे श्री गुंडावार आणि इतर 5 जण यांनी एकत्र येऊन सुरू केली होती. व्यवसाय सुशिक्षित आणि सद्गृहस्थांनी सुरू केलेला असल्याने धांदल गडबड घोटाळ्याला तिथे जागाच नव्हती. या जिनिंग मिलच्या आवारातच स्टाफ क्वार्टर्स बनवले होते. सुरुवातीला काही दिवस तिथे स्टाफ राहत होता, पण जिनिंग मिल गावापासून 1 ते 1.5 किलोमीटरवर असल्याने स्टाफला थोडं गैरसोयीचं वाटू लागलं. मुख्य म्हणजे आजूबाजूला शेती असल्याने साप, विंचू, काटा ह्याचं भय जास्त. त्यामुळे स्टाफनी गावातच घर घेऊन राहायला सुरुवात केली. स्टाफ क्वार्टर्स तसेच पडून होते. एकदा संचालक मंडळ गावाकडे आलं असताना त्यांनी त्या क्वार्टर्सचा काय उपयोग करता येईल याची चाचपणी केली. गावातलेच श्री देशमुख या मिलचे व्यवस्थापक होते. हा माणूस समाजसेवी वृत्तीचा. जे काही उत्पन्न मिळायचं त्यातही ते समाजसेवा करत असत. त्यांनी संचालक मंडळाला सुचवलं की गावाच्या पंचक्रोशीत चांगली शाळा नाही. सरकारी शाळा होती, पण बारमाही बस सेवा नसल्याने शाळेत चांगले शिक्षक येत नाहीत. जे येतात ते टिकत नाहीत. शाळा पूर्ण कालावधीसाठी भरत नाही. जर आपण एक प्राथमिक शाळा सुरू केली तर पंचक्रोशीतल्या मुलांना एक चांगली शाळा उपलब्ध होईल. क्वार्टर्समध्ये थोडे बदल करावे लागतील. संचालक मंडळाला ही कल्पना आवडली. गावासाठी काहीतरी केल्यासारखंही होईल. एक संचालक श्री अलोणी म्हणाले, तसेही क्वार्टर्स खूप आहेत. आपण प्राथमिक शाळा सुरू करणार आहोत तर 4 वर्ग राहतील, बाकीचे शिक्षकांना राहायला देता येतील, म्हणजे बाहेरचे शिक्षकही येऊन राहतील. सुरुवातीपासून जर चांगला पगार दिला तर चांगले लोक मिळतील. तसंही ध्येयवेड्या लोकांची कमी नाही. सगळ्यांनाच विचार आवडला.
ऑक्टोबर महिना असल्याने पुढील सत्रापासून शाळा सुरू करायचं ठरवलं. त्यासाठी परवानगी वगैरेचं श्री देशमुखांनी बघावं असं ठरलं. श्री देशमुखांनी संध्याकाळीच गावचे सरपंच दिवसे पाटील तसंच ग्रामसेवक श्री बोबडे यांना संचालक मंडळाबरोबर चर्चेसाठी बोलवलं. संध्याकाळी मीटिंगमध्ये त्या दोघांना संचालक मंडळाचा विचार सांगितला. दोघांनीही आनंद व्यक्त केला आणि संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. ग्रामसेवकांनी एक ग्रामसभा बोलावून गावकऱ्यांना सूचना देण्यात येईल, त्यांना सहकार्याचं आवाहन करण्यात येईल असं सांगितलं. मार्चमध्ये पुन्हा संचालक मंडळाची बैठक बोलवण्यात आली, कारण शाळा सुरू करण्यासाठी ज्या कायदेशीर आणि अन्य गोष्टी करायच्या होत्या त्यांची पूर्तता झाली होती. चेअरमन श्री परीक्षित गुंडावार यांच्या अध्यक्षतेखाली आणि सरपंच दिवसे पाटील यांच्या हस्ते शाळेचं उद्घाटन करण्यात आलं. शाळेला शहरातून चांगले शिक्षक मिळाले होते. गावातूनच बाहेरगावी गेलेले चांगले शिक्षक गावातच शाळा सुरू झाल्याने गावाकडे परतले होते. मुख्याध्यापक मात्र बाहेरगावचे होते. माझ्या लहानपणीच ही शाळा सुरू झाली होती. आमची शाळा हेच तिचं नाव. या शाळेतच माझं प्राथमिक शिक्षण झालं. शाळा खूप छान ठेवली होती. लहान मुलांना प्रसन्न वाटेल असंच वातावरण. शाळेच्या समोर एक ग्राउंड होतं. एका बाजूला एक बाग होती. त्यात वेगवेगळ्या रंगांची झाडं लावताना अगदी इंद्रधनुष्याच्या रंगांप्रमाणे वेगवेगळ्या फुलांची झाडं लावली होती. मुलांना विविध रंग शिकवता यावेत हा उद्देश असावा. एका बाजूला घसरगुंडी वगैरे लहान मुलांचे खेळ होते. खरं तर ती खेड्यातली शाळा वाटतच नव्हती. शाळेचे वर्ग, शाळेचं ऑफिस, मुख्याध्यापकांचं ऑफिस, स्टाफ रूम याशिवाय 2 खोल्या शाळेसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. 2-3 खोल्या शिल्लक होत्या, त्यांचं गेस्ट हाऊस बनवण्यात आलं. शिक्षण विभागाचे कुणी भेट देण्यास आले किंवा जिनिंग मिलचे संचालक मंडळांपैकी कुणी आले तर त्यांना उतरण्यासाठीही सोय केलेली होती. या शाळेत 4 वर्ष शिकल्यावर मी वर्ध्याला पुढील शिक्षणासाठी गेलो, पण माणगावलाच घर असल्याने बऱ्याच वेळा शाळेत फेरफटका मारीत असे. आयुष्यातल्या पहिल्या पहिल्या गुरुजींना भेटल्यावर छान वाटत असे. माझी उत्तरोत्तर होणारी प्रगती मी त्यांना जाऊन सांगत असे. त्यांची पाठीवरची कौतुकाची थाप मला आणखी प्रोत्साहित करत असे. 12वी नंतर वडिलांचं मत असं पडलं की मी टेक्स्टाईल इंजिनिअरिंग करावं. महाराष्ट्रात चांगलं असं कॉलेज इचलकरंजीला होतं, तिथे प्रवेश मिळाला. मी बी टेक्स झालो. वडिलांनी गावची जमीन विकून मला भांडवल दिलं. मी टेक्स्टाईलच्या माहेर घरी इचलकरंजीलाच माझा कारखाना उभारला. सुतापासून कापड तयार करण्याचा कारखाना.
वडिलांचं मार्गदर्शन आणि संस्कार यामुळे सचोटीने व्यवसाय करताना धंद्याची चांगली भरभराट झाली. मी सूत विकत घेऊन कापड बनवत असे. मनात आलं की आपणच सूतगिरणी सुरू केली तर सूत स्वस्त पडेल, म्हणून कारखान्याच्या परिसरात सूतगिरणी सुरू केली. त्यासाठी कापूस लागायचा, तो मुख्यतः विदर्भातून यायचा. तो जिनिंग झालेला कापूस महाग असायचा. बरं, या वाढीव दराचा शेतकऱ्याला फायदा होतो की नाही हे माहीत नव्हतं. म्हणून माझ्या मनात आलं की आपली स्वतःचीच जिनिंग मिल असेल तर बरं. फक्त डोक्यात कल्पना यायचा अवकाश. भगवंताच्या कृपेने पैशाला काही कमी नव्हतं. अशातच मांडगावचा एक मित्र कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला आला होता. त्याच्याकडून मांडगावची जिनिंग मिल विकायला काढल्याचं कळलं. तो सांगत होता की जुन्या मालकांपैकी आता विशेष कोणी राहिलं नव्हतं आणि नवीन मुलांना या विषयात रस नव्हता, त्यामुळे मिल विकायला काढली होती. मी लगेच ठरवलं, कुणी पोचायच्या आत आपल्याला पोचायला हवं. मी संचालक मंडळातील एक श्री आलोणी यांचा फोन नंबर आणि नागपूरचा पत्ता मिळवला आणि इचलकरंजीहून पुण्याला निघालो. पुण्याहून विमानाने नागपूर गाठलं. नागपूरला विमानतळावरून तडक आलोणी यांच्या घरी पोचलो. बऱ्याच इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. मग टॅक्सी केली आणि मांडगाव गाठलं. टॅक्सी 2 दिवसासाठी ठरवूनच आणली होती. जिनची किंमत वगैरे सगळं बोलणं झालं होतं आणि ते मलाही मान्य होतं. मी आलोणींना सांगितलं की मी फक्त एकदा बघून घेतो, मग खरेदीचा करार करूया. जिनमध्ये श्री देशमुख होतेच. जिन सुरू झाली त्यावेळेला 25 वर्षाचे असलेले आता 60चे झाले होते. त्यांनी माझं स्वागत केलं. या आवारात मी जवळजवळ 10-15 वर्षांनी आलो होतो, कारण वडिलांनी शेती विकल्यावर गाव सुटलंच होतं. चहा पाणी झालं आणि मग जिनिंगचा फेरफटका मारल्यावर माझ्या लक्षात आलं की जिन आता आता पावे तो सुरू असल्याने लगेच मशिनरी बदलण्याची आवश्यकता नव्हती. मग आम्ही शाळेकडे निघालो. शाळेचा परिसर चांगला ठेवला होता, पण देशमुखांकडून मला कळलं होतं की पुढील सत्रापासून शाळा बंद होणार आहे. 3 वर्षापासून रीतसर परवानगी घेतली होती. शाळेत शिक्षक वर्ग वेगळा होता. माझ्या वेळचे कुणीच शिक्षक शाळेत नव्हते, कारण ते सारे तेव्हाच 35-40च्या घरातले होते. त्यामुळे ते शाळेत नोकरीवर असण्याची शक्यता कमीच होती. चौथीची एकच तुकडी सुरू असल्याने मुलंही फार नव्हती. मुख्याध्यापक झाडे सरांशी बोलत बसलो होतो. त्यांच्याकडून कळलं की शाळेत आधी बरीच मुलं असायची. इथून शिकून गेलेली मुलं इंजिनिअरिंग आणि मेडिकलला गेल्याचं कळलं. शाळा बंद होत असल्याने शिक्षकांनी स्वतःची दुसरीकडे सोय लावलेली दिसली.
बराच वेळ झाला होता. शिक्षक आणि इतर स्टाफ घरी जायच्या तयारीत दिसला. मग मीही कुणाला थांबवलं नाही. देशमुखही चुळबुळ करत होते. मला म्हणाले, तुमची व्यवस्था गेस्ट हाऊसला केली आहे, तिथे खानसामा सुद्धा आहे. तुम्हाला काय हवं ते त्याला सांगा, तो करून देईल. त्यांनी मला गेस्ट हाऊसला सोडलं, मग तेही निघून गेले. ड्रायव्हरची तिथेच एका खोलीत व्यवस्था केली होती. गाव आताशा बरंच वाढलं होतं. शेडगावला जाणाऱ्या रस्त्यावर वेणा नदीवर चांगला उंच पूल झाल्याचं येताना दिसलं होतं. मिल वर्ध्याला जाणाऱ्या रस्त्यावर होती. राज्य रस्ता झाल्याने वर्धा चंद्रपूर वाहतूक बरीचशी या मार्गाने होत होती. त्यामुळे रस्त्यावर दोन्ही बाजूला बऱ्यापैकी दुकानं वाढली होती. आधी दूर वाटणारं गाव आता जवळ आलं होतं. बरीचशी मधली शेती अकृषक करून त्यावर घरं बांधलेली दिसली. त्यामुळे गाव आता अर्ध्या किलोमीटरवरच आलं होतं. मी घरी फोन करून पत्नीशी सौ अंजलीशी बोललो. ती पुण्याची असल्याने तिला इकडची विशेष माहिती नव्हती, पण मांडगाव हे माझं जन्मगाव असल्याने तिला उत्सुकता होती. गावात कुणीच ओळखीचा नसल्याने मी गेस्ट हाऊसच्या अंगणात येरझारा घालत होतो. एवढ्यात माझं लक्ष शाळेजवळच्या निंबोणीच्या झाडाकडे गेलं. निंबोणीच्या झाडाभोवती पार होता. त्या पारावर दोघं तिघं जण बसलेले दिसले. माझी पावलं सहज उत्सुकता म्हणून तिकडे वळली. नमस्कार, मी स्वतःहून म्हटलं. मिलचा मालक व्हायचंय तेव्हा जनसंपर्क असायला हवा. ते तिघंही बऱ्यापैकी सिनियर वाटले. नमस्कार, पहिल्यांदाच बघतोय आपल्याला, एक गृहस्थ म्हणाले. हो, खूप वर्षांनी आलोय, मी म्हटलं. तसा मी इथलाच रहिवासी, जन्मही इथलाच. अच्छा, नाव काय म्हणालात? एक गृहस्थ म्हणाले. विजय महाजन. अच्छा, मग काकासाहेब महाजन कोण? हो, ते माझे बाबा. अरे, म्हणजे तुम्ही याच शाळेत होतात का? हो, पहिली ते चौथी, म्हणजे 1986 ते 1990. अरे, आम्ही तिघही त्या शाळेत शिक्षक होतो तेव्हा. मी चौधरी, हे घुसे सर आणि हे हिवरे सर. अरे हो की सर, आता आठवतंय. चौधरी सर, तुम्ही तर मला वाटतं चारही वर्ष माझे वर्ग शिक्षक होतात. घुसे सर मराठी आणि हिवरे सर गणित शिकवायचे. आठवलं की तुला सगळं? तूही शाळेतून बाहेर पडल्यावर यायचाच ना आम्हाला भेटायला पेढे घेऊन. छान मार्क मिळवलेस रे. तुझे बाबा वगैरे कुठे असतात? तुम्ही इथून केव्हा शिफ्ट झालात? झाली 10-15 वर्ष. शेती विकली तसं गावही सोडलं. आता काय करतोस मग? इचलकरंजीला माझ्या 2 टेक्स्टाईल मिल्स आणि एक सूत गिरणी आहे. अरे वा, पण आज इथे कसा, म्हणजे इथे कसं काय येणं केलंस? चौधरी सरांनी विचारलं.
सर, सूतगिरणी जरी इचलकरंजीला असली तरी कापूस विदर्भात पिकतो ना, आणि व्यवसाय वाढवायचा असेल, फायदेशीर करायचा असेल तर मध्यस्थ जेवढे कमी तेवढे चांगले. म्हणून ही जिनिंग मिलच खरेदी करावी म्हणतोय. मुख्य म्हणजे ही मिल घ्यायचं प्रयोजन हे की स्वतःच्या गावाबद्दलची आपुलकी आणि ओढ. त्याचा मला फायदा होईल तसाच मांडगाववासियांनाही होईल, कारण खोट्याचा धंदा मला चालत नाही. योग्य भाव देईन मी कापसाला. वा वा वा, छान छान. आपल्या गावाचा आणि गावच्या लोकांचा विचार करतोयस, एवढा मोठा माणूस झाला तरी, हिवरे सर म्हणाले. तुम्हा वडीलधाऱ्या लोकांचे आशीर्वाद आणि संस्कार आहेत सर, विसरून कसं चालेल? छान. अरे पण एक गोष्ट विसरलास, त्या जिनिंग मिलच्या बाजूलाच शाळा आहे. ती येणाऱ्या सत्रापासून बंद होतीये तुझी शाळा, घुसे सर म्हणाले. हो ना सर, कालच कळलं मला. फार वाईट वाटलं हो. अरे वाईट वाटलं असं आमच्यासारख्यांनी म्हणायचं रे, जे यापेक्षा अधिक काहीच करू शकत नाहीत. पण तू मनात आणलंस तर ही शाळा सुरू ठेवू शकतोस, हिवरे सर म्हणाले. शाळा चालवायला काय काय लागतं? एक इमारत, पटांगण, शिक्षक, विद्यार्थी, डेस्क, बेंचेस आणि भांडवल. इथे सारं काही आहे रे उपलब्ध, फक्त भांडवल नाही जे तुझ्याकडे आहे, चौधरी सर म्हणाले. आणि हो, शाळा चालवायची मनापासून इच्छा हवी, ती सध्याच्या मंडळाची नाहीच आहे. तुझ्याकडे भांडवल आहे, तुझी इच्छा असेल तर तू शाळा सुरू ठेवू शकतोस. गावातले आणि पंचक्रोशीतले लोक केवळ तुला मदतच करणार नाहीत तर दुवा देतील, हिवरे सर म्हणाले. आम्हा तिघांची इच्छा आहे रे, तुझे जीवनातले पहिले गुरु म्हणून आदेश आहे असं समज हवं तर, चौधरी सर म्हणाले. सर, मी आत्ताच हो म्हणत नाही, कारण पैसा असला तरी CAला विचारल्याशिवाय खर्च करता येणार नाही. पण एवढं वचन नक्की देतो की तुम्हाला निराश नाही करणार, मी म्हटलं. बरं बरं, जेवण झालं का रे तुझं? बराच उशीर झाला आता, जा तू आता, आम्ही निघतो. मी गेस्ट हाऊसवर परतलो, जेवलो, फोनवर हिच्याशी आणि बाबांशी बोललो. दोघांनाही कल्पना पसंत पडली, पण बाबा म्हणाले तू इथे ये, मग काय तो निर्णय घेऊ. रात्री झोप केव्हा लागली ते कळलंच नाही. सकाळी खिडकीतून आत येणाऱ्या कोवळ्या किरणांनी झोप उघडली तसा लगेच बाहेर आलो. थंडीचे दिवस, खूप छान वाटत होतं. सगळीकडे जणू धुक्याची चादर पसरली होती. या अशा वातावरणात मला मीच केलेल्या थंडीची शाल पांघरून रात झोप घेई, रातीचा राजा चांद राजा दृश्य पाहुनी धुंद होई या ओळी आठवल्या.
सर, चहा घेणार की कॉफी? खानसाम्याच्या उद्गाराने मी भानावर आलो. चहा बनवा, पण एकदम कडक बनवा, बादशाही. मी ड्रायव्हरला आवाज देत होतो तेवढ्यात चहा आला. चहा घेतला, स्नान वगैरे आटपून मी बाहेर अंगणात आलो. शाळा उघडली होती. म्हटलं मुख्याध्यापक झाडे सरांशी आणि इतर शिक्षकांशी बोलावं. इतक्यात माझा मित्र जो कोल्हापूरला भेटला होता त्याचा फोन आला. मला म्हणाला, तुला अनुजा आठवते का रे? चौथीत होती तरोड्याची, वर्ध्याला सुद्धा होती बघ शाळेत, आणि नंतर 11वी 12वीलाही होती. ती मांडगावलाच असते. तिचे पती सध्या शाळेत शिकवतात, भोईर सर भूगोल शिकवतात. त्यांना भेट शाळेत, ते घरीही घेऊन जातील. मी फक्त हो हो म्हणत होतो. मग मी शाळेत गेलो. झाडे सर बाहेरच उभे होते. नमस्कार सर, काल रात्री झोप बीप लागली ना व्यवस्थित? त्यांनी स्वतःच विचारलं. हो हो, अगदी व्यवस्थित. मग काल संध्याकाळ कशी घालवलीत? झाडे सरांनी विचारलं. काही नाही, अंगणात फिरत होतो. तेवढ्यात निंबोणीच्या पाराजवळ हालचाल आढळली म्हणून तिथे गेलो. तिथे तिघं जण वयस्क नागरिक बसून होते. त्यांच्याशी बोललो. त्यानंतर कळलं की ते चौधरी, घुसे आणि हिवरे सर होते. माझ्याशी खूप बोलत होते. म्हणाले, शाळा सुरू ठेवण्यासाठी काहीतरी कर रे, मला आदेश दिलाय, सुरू करावीच लागेल. मी म्हटलं, हां, कोण कोण होते सर, पुन्हा सांगा, काहीतरी गडबड वाटतेय. झाडे सर म्हणाले. मी पुन्हा नावं सांगितली. तसे सगळेच एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. मला कळलंच नाही. शिक्षक सगळे एकमेकांजवळ कुजबुजत होते. आपल्याला कधी नाही भेटले, ह्यांना कसे भेटले वगैरे. तेवढ्यात झाडे सर म्हणाले, सर काय सांगू तुम्हाला, अनफॉर्च्युनेटली ते तिघही आज हयात नाही आहेत. काय? मी अक्षरशः ओरडलोच. हो सर, क्लेशकारक असलं तरी खरंय. तिघांची वय एवढी होती का पण जाण्या इतकी? मी विचारलं. नाही ना, ती एक दुर्दैवी घटना आहे. वेणा नदीवरचा पूल व्हायचा होता तेव्हाची गोष्ट आहे. हेच दिवस असतील, पावसाळा लांबला होता त्या वर्षी. ते तिघही हिंगणघाटहून येत होते. शाळेच्या कामासाठीच गेले होते, 5वी ते 8वीची परवानगी घ्यायला. काही पूर्तता करायच्या होत्या. परत येताना बराच उशीर झाला होता. रात्र झाली होती. पाणी जास्त असल्याने डोंग्यातून यावं लागणार होतं, पण दुर्दैवाने डोंगा उलटला. रात्रीच्या अंधारात कुणालाच काही करता आलं नाही. असं झालं बघा, झाडे सर म्हणाले. अरे रे, खूप वाईट झालं. ज्या शाळेसाठी जीव गेला ती बंद होताना ऐकून वाईटच वाटत असेल त्यांना. तुम्ही त्यांचं भूत भेटलं म्हणा, पण भेटण्याचा उद्देश चांगला होता.
एक क्षण भूत आणि तेही एक नाही तीन तीन असं म्हटल्यावर कुणीही घाबरून जाईल, पण मला नाही वाटत भीती, मी म्हटलं. हो सर, पण एक विचारू, त्यांच्या मृत्यूनंतर ते कुणालाही अशा प्रकारे भेटल्याचं आठवत नाही, ह्यांनाच कसे भेटले असावेत? भोईर सरांनी विचारलं. तसे झाडे सर म्हणाले, अहो तुम्हा आम्हाला भेटून काही उपयोग होणार होता का? शाळा सुरू ठेवा असं आपल्याला सांगून काय फायदा? त्यांनी योग्य व्यक्तीला गळ घातली बघा. सर, आम्ही सगळ्यांनी जरी आमची सोय केली असली तरी ही शाळा सुरू राहावी अशी आमची देखील इच्छा आहे, पण आम्ही फक्त विनंती करू शकतो. मी त्यांना वचन दिलंय तसं तुम्हालाही देतो. मी तुम्हाला निराश करणार नाही. बरं भोईर सर, तुमची पत्नी अनुजा इथेच आहे का? हो इथेच आहे, पण तुम्ही तिला कसे ओळखता? अहो माझी बालमैत्रीण आहे ती, मला भेटायचं आहे तिला. अरे वा, हो जाऊया, भोईर सर म्हणाले. मग झाडे सरांकडे वळत म्हणाले, सर जरा घरी जाऊन येतो, 15-20 मिनिटं लागतील, जाऊ ना? हो जा जा, काही हरकत नाही. पण एक अट आहे, आता तुमची तर नोकरी झाली पक्की, आमच्याकडेही लक्ष ठेवा. <laughs> असं झाडे सरांनी म्हणताच एकच हशा पिकला. मी आणि भोईर सर त्यांचा निरोप घेऊन निघालो. भोईर सरांच्या घरी पोचताच त्यांनी बाहेरून आवाज दिला, अनु, अनुजा, अगं बघ कोण आलाय. अनुजा बाहेर आली. कोण आलाय? तिने मला ओळखलं नव्हतं. मग भोईर सरांनी ओळख करून दिली. ओ हो, म्हणजे विजय? बापरे, किती बदललास. अगं त्यांना अरे तुरे काय म्हणतेस, खूप मोठे उद्योगपती आहेत ते, जिनिंग मिल विकत घेणार आहेत, विचार केला तर शाळाही विकत घेऊ शकतील, भोईर सर म्हणाले. <laughs> राहू द्या हो, माझी खूप जुनी मैत्रीण आहे, अगदी पहिलीपासूनची. तिने मला विजा म्हटलं असतं तरीही काही हरकत नव्हती. मग आमच्या खूप गप्पा झाल्या. मी पुन्हा येण्याचं आश्वासन देऊन बाहेर पडलो. नंतर मग सरपंच, ग्रामसेवक सगळ्यांची भेट घेऊन आम्ही निघालो. माझी संध्याकाळची 7ची फ्लाईट होती. आता 1 वाजत आला होता. मी निघालो. इचलकरंजीला पोचल्यावर CAला बोलावून शाळा चालवण्याबाबत चर्चा केली. CAनी होकार दिला. मग काही दिवस गेले. ऑक्टोबर महिना असल्याने काम जरा जास्त होतं. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिवाळी होती. त्याआधी खूप ऑर्डर्स पूर्ण करायच्या होत्या. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात फ्लाईटचं बुकिंग केलं. मी आणि माझी पत्नी अंजली दोघंही जाणार होतो. ठरल्याप्रमाणे आम्ही नागपूरला फ्लाईटनी पोचलो. आधी नागपूरला जिनिंग मिलची सेल डीड होणार होती, म्हणून सरळ श्री आलोणींच्या घरी पोचलो.
त्यांनी आमचं दोघांचंही स्वागत केलं. दुपारी 1:30ला रजिस्ट्रेशन होणार होतं. जिन मिलच्या सर्वे नंबरमध्येच शाळेची जागा होती. सेल डीडमध्ये त्याचा उल्लेख होताच. शाळेची जमीन अकृषक होती. ती जमीन आणि इमारतीचं मूल्य ठरलं होतं. शाळेतील फर्निचर वगैरेचं मूल्य त्यांनी केलं नाही. अलोणींच्या घरी खूप गप्पा झाल्या. त्यांचीही शेती मांडगावलाच होती. मग मांडगाव सोडल्यावर कुणाला लावायला देण्यापेक्षा विकूनच टाकली. आमचं जेवण आटोपल्यावर आम्ही रजिस्ट्रेशनसाठी निघालो. वकिलांकडे काम सोपवलं होतं, त्यामुळे दुपारी 3:30 पर्यंत काम आटपलं. आम्ही आलोणींचा निरोप घेतला आणि मांडगावसाठी रवाना झालो. जिन मिलमध्ये देशमुख होते. आमची कार जिनच्या गेटमधून आत शिरताच बराच मोठा घोळका आत आला. ऑफिस वगैरे सगळं रंगरंगोटी करायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे सगळं काही जय्यत तयार होतं. ऑफिस खूप झकपक असावं अशी माझी अपेक्षा नव्हती, पण विदर्भाचा उन्हाळा पाहता AC मात्र मस्त होता. आम्ही ऑफिसमध्येच बसलो होतो. 4 जानेवारीला सकाळी 11 वाजता जिनिंग मिलचं उद्घाटन सरपंचांच्या हस्ते होणार होतं. त्यांचीच कापसाची गाडी येऊन आवारात उभी होती. जिन सुरू होणार म्हणून आणखी बऱ्याच गाड्या आवारात उभ्या होत्या. मी आल्याचं वृत्त गावात पसरताच बरेच लोक भेटायला आले. सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं. सकाळच्या कार्यक्रमासाठी मांडव वगैरे टाकायला सुरुवात केली. सकाळी मी आधी तयार होऊन जिनिंग मिलला आलो. कार्यक्रम साधारण असा ठरला होता. 7ला सकाळी वास्तुपूजा आणि त्यानंतर 11 वाजता उद्घाटन, सरपंच मोरेंचं भाषण आणि माझं भाषण. बरोबर सकाळी 11 वाजता सरपंचांनी मशीनचं बटन दाबून उद्घाटन केलं. त्यानंतर सगळेच जण मंडपात आलो. देशमुखांनी प्रास्ताविक केलं, माझा अल्प परिचय करून दिला. मग सरपंच मोरे पाटील यांचं भाषण झालं. त्यांनी सुद्धा मिल पुन्हा सुरू केल्याबद्दल माझे आभार मानले आणि आपल्या जन्मगावापासून 1000 किलोमीटर दूर गेल्यावर देखील गावाचा विचार करणारे फार कमी असतात, त्या थोड्या लोकांमध्ये मी आहे अशा शब्दात माझी स्तुती केली. मग माझं भाषण झालं. मी देशमुखांनी काम वेळेत आणि व्यवस्थित पूर्ण केल्याबद्दल त्यांचं कौतुक केलं. सरपंच आणि ग्रामसेवक यांनी दिलेलं सहकार्य याबद्दल आणि वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांचे आभार मानले. लोक एका गोष्टीची विशेष वाट पाहत होते. मी भाषणात म्हटलं, मी खरं तर जिनिंग मिल विकत घेण्यासाठी इथे आलो होतो. शाळा बंद होणार हे मला इथे आल्यावर समजलं. मी आलो होतो त्या रात्री माझे शिक्षक श्री चौधरी सर, घुसे सर आणि हिवरे सर मला शाळेच्या आवारातच भेटले आणि त्यांनी मला शाळा सुरू ठेवण्याचे आदेश दिले. त्या रात्री मी खूप विचार केला. माझी तयारी होत नव्हती. दुसऱ्या दिवशी शाळेत मला कळलं की ते तिघंही आपल्यात नाहीत.
आणि शाळेचं काम करता करता त्यांना मरण आलं. इतकी समर्पण वृत्ती आणि शाळेबद्दलचं प्रेम यामुळे मी खरं तर खूप भारावून गेलो आणि त्याचाच परिणाम म्हणून आज घोषित करतो की शाळा बंद होणार नाही, सुरू राहील, शिक्षकही तेच राहतील. या शाळेचं नामकरण करून चौधरी घुसे हिवरे प्राथमिक शाळा असं करण्यात येईल. या सर्व कामाची जबाबदारी मी श्री भोयर सरांवर सोपवत आहे. चौधरी सर, घुसे सर आणि हिवरे सर यांच्या मुलाला किंवा मुलीला त्यांच्या पात्रतेप्रमाणे मिल किंवा शाळेमध्ये सामावून घेतलं जाईल. तसंच देशमुख साहेबांचा मुलगा संतोष हा शाळेचं व्यवस्थापन बघेल. शाळेच्या रीतसर उद्घाटनासाठी आम्ही एप्रिल महिन्यात पुन्हा येऊच. अनेकांनी येऊन माझं अभिनंदन केलं, आभार मानले, शुभेच्छा दिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळची फ्लाईट होती. आम्ही गेस्ट हाऊसवर परतलो. हिने माझ्या बाबांशी आणि मुलांशी बोलण्याकरता फोन लावला आणि फोनवर बोलायला लागली ती की जवळचे सगळे नातेवाईक झाल्याशिवाय फोन खाली ठेवत नाही हा अनुभव होता. म्हणून जरा अंगणात येऊन येरझारा घालू लागलो तर निंबोणीच्या पारावर हालचाल दिसली म्हणून तिकडे वळलो तर चौधरी सर, घुसे सर आणि हिवरे सर तिघही बसून होते. खूप खूप धन्यवाद बेटा, तुझा शब्द तू पूर्ण केलास, पण आता पुन्हा आम्ही तुला भेटू शकणार नाही. ही आपली शेवटची भेट. आमचं कार्य पूर्ण झालं. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबरच असतील. तिघंही एक एक करत बोलले. सर सर असं म्हणत मी त्यांच्या पाया पडण्यासाठी खाली वाकलो, पण डोकं वर उचललं तर तिथे कोणीच नव्हतं. माझ्या डोळ्यात तरळत होते फक्त अश्रू आणि मला आज लाभलं होतं गुरुदक्षिणा दिल्याचं सुख.